पहिली थोडीशी आहे ना गुलाबी पिंक कलरची यायची, छोटी लांब अशी लम असं काही बोलू शकतो तुम्ही.
या शंभर सांगतो.
शंभरचा दिलाय गे.
घेतलीस काय मग माझं?
माझ्या आमच्याकडे पैसा नाही आहे.
शंभरचा कोलिम हा घेतलेला आहे आपल्याकडे. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले सकाळचे नऊ. तर आत्ताच आपल्याकडे भैयासुद्धा आलेले आहेत आणि मच्छीवालीसुद्धा आलेले आहेत. तर आपण चला बघूया. पहिल्याचं यायचं नाही का, माहिती आहे ना, लांबवाली बिस्किट.
लई लांब आहे.
हे आता चौकोनी कटिंग वेगळी आहे.
आता चौकोनी काढतं काय? ओके, आता कटिंग फक्त वेगळी आहे, पण ते थोडीशी पातळ पण होती बिस्किट.
काय गो काय आहे
भाऊ
आणि
आल्यासारखं एक बिस्किट घेऊ.
वाक्यात काय
तर ही आपली भैयाकडची बिस्किट आहेत. बघा. पहिली थोडीशी आहे ना गुलाबी पिंक कलरची यायची, छोटी लांब अशी. तर आता ही अशी येतात ते बघा, पण मस्त लागतात.
सगळा नेलंय ना तू.
एक पॅकेट घेऊया आपण. हे किती रुपये?
तीस रुपये.
तीस रुपये. ठीक आहे, एक पॅकेट घेतो आम्ही. राजापूरला राहतात आणि वर्षात एकदा आपल्याकडनं गावाला जातात इकडून. तरी आता कधी जाणार भैया? याच महिन्यात,
हे वाक्य घेतोय
बारा झाले.
म्हणजे बारा जूनला. आणि मग किती महिने राहणार तिकडे गावी?
तीन महिने.
तीन महिने, म्हणजे नॉर्मली पावसाळा थोडासा कमी होईपर्यंत, आणि मग परत येणार.
अख्ख्या कच्च्या पक्क्या कच्च्या गो बोल ये गो बोल
हां, बरं आहे, तुम्हाला तीन महिने सुट्टी मिळते.
तिकडे घ्या जरा.
इथं ये.
खुर्ची तिकडेच घ्या,
तुम्ही जेवणी पकडा पिशवी, काम करा.
पिशवी तिकडे घ्या.
ए तू शंभर वाला खाली नाही झाला.
तर काजूचा रेट आहे ना इथे आता भैयाकडे शंभर आहे.
शंभर नाही झाला एक
हे बघ आणि माझं माझं सर्व ना तरी मी
अक्का अक्का म्हणते गप.
नाही, कमी झाला म्हणते, सगळीकडे कमी झाला.
याच्यात याच्यात
ॲक्च्युली काय, आता मे महिना संपला तर काजूचा रेट आपोआप थोडा कमी येतो, कारण आता काजू कमी राहिले बागेमध्ये.
पहिले वाला लाडा
जेव्हा नवीन नवीन काजू असतो, म्हणजे एक मार्च एप्रिल त्या एप्रिलच्या दरम्यान, तेव्हा काजूचा रेट वाढलेला असतो. जसे काजू संपायला लागतात तसं त्याचा रेट कमी कमी होत जातो.
तो त्याला तरी आपला काय
आणि काजू आपण इकडे देतोय, हे बघा. हां,
तीन झाले.
चाय आली नाही मग आमच्याकडे पिताय आणि
आणि हे बघा भैयाकडे बिस्किट हे आहे, बिस्किट बटर वगैरे आहे, मसाल्याचे पदार्थ सुद्धा आहे.
पाव काय
ते आपल्याकडे फार वर्षापूर्वीपासून येतात. तरी भैया किती वर्ष झाली आपल्याला इथे येऊन?
सोडून बघा काय
तुम्हाला वीस ना, वीस वर्ष झाली. म्हणजे बघा आम्ही लहानपणापासून बघतोय, म्हणजे ॲक्च्युली आता त्यांना इथे येऊनच वीस वर्ष झाली.
चार. चार.
दाखवू.
तर एक दहा बारा वाजल्याचा दहा बारा वर्षापासून मी बघतोय मी त्यांना.
ए
आणि चांगला आहे त्यांचा स्वभाव, एकदम शांत.
डायबिटीज आहे कमी झाली.
येतील येतील.
बोलली ना नंतर
मच्छीचा वास आला वाटतं यांना, तेव्हा चाली मार. हो
बायो हे एक शेप कसा केला कसा देते शंभर टका पन्नास त्यातलं जाडा हवा का बारीक हवा तर बोल.
काय तर सुका मच्छीवाल्या पण आपल्याकडे आलेले आहेत. हे बघा इथं हे बळा आहे.
जाडा नको आम्हाला. कधीतरी पंचाचे
ए बळ्याला काय बोलतात? वाकटी, वाकटी ना, तर वाकटी, वाकटी आहे.
अरे म माशी बघ आजी.
आणि इकडे गोलम पण आहे.
आली आली.
हे बघा गोण भरून त्यांनी गोलम आणलेला आहे.
त्या बा आणि जाऊ आलं.
हा, मग त्या पिशवीत ठेव बघ.
तर मच्छीवाला आले आहेत, सुकी मच्छीवाला. तुम्ही कुठनं येता?
गावकडी.
गावखडीवर नाही येता? मग इथं कसं टेम्पोन वगैरे? मग
नाही, मी पुन्हा येते ना.
गाडी की काय
राजापूर पुन्हा.
पुन्हा पुन्हा दाताळा मार्गी.
एस टी जाते?
हो, राजापूरला जाते.
हां हां, तेरवणला उतरता म्हणजे इकडनं जाते, आपल्याकडनं जाते पुन्हा?
ते फाट्यावर आम्ही तेरवनला उतरतो. होय होय हम्म, हम्म, होय, राजापूरला
हां
ती दाताळा मार्गी येते पुन्हा गाडी.
जाते ते.
हां, चांगलं आहे मग, बरं आहे बरं आहे.
ते काय बी रत्नागिरी मार्गे
मच्छी आहे ना.
हो, तर या गावखडीमधल्या आहेत.
ना कुणा घेऊची आहे त्यांनी.
गावखडीवरनं येता ना?
गो गोलम घेता एक घे मग घे जा.
चांगलं आहे चांगलं आहे. नाव कसं तुमचं?
गावकडे.
नाही नाही, नाव नाव हां, ओके, पावसकर आडनाव काय?
नाव आमचं पावसकर नाव, सुनीता पावस.
हां, पण गावखडीवरनं जवळजवळ दीड तास तरी लागत असेल यायला इकडं.
हो, देतात लागतात.
हो, आणि मग संध्याकाळी कशी जाता मग त्याच गाडी?
तू घेत ना ना, गाड्या असतात.
हां, गाड्या असतात काय?
चारची आहे, सहाची आहे, तीच राजापूर पुन्हा पुन्हा जाते.
हां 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 हां, बरोबर. मग ती पण त्या त्या Tervan टेटावरूनच मिळते.
हम्म.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे. तर
धनगरवाड्यावर नाही आता चलत आली खाली.
हां, या म्हणजे इकडनं येतात थोरलेवाडीच्या इकडनं?
ह्या धनगर. हा.
हां, चांगलं आहे.
आम्ही दांडगे म्हणून ते येतच असतो.
हां, हो,
नाही, कोली हलका असतं.
हां, हलकं असतं बरोबर. नाही पण तरी पण ते अंतर थोडं लांबच आहे त्या फाट्यावरनं पण इकडे यायचं.
लांबच आहे. नाही येते तेव्हा क- कपल करताना
पाऊण तास जातो
होय, चालत
धनगर.
पाऊण तास जातो.
चालत. हां तेच, आणि थोडं जंगलच आहे ते.
तू घेतय ना ग चांगलं. हम्म.
हो,
गो वापट्याचं वा या घाल ना.
ते असतात गुराबारा.
हां, गुरववाले वगैरे असतात बरोबर.
चांगले आहेत, मिठाचे आहेत, मीठ टाकून. नाही नाही, अजिबात नाही टाकू पाय बी काय.
हां, किती रुपयाचे आहे?
मी कमी करून दिले आहेत, जावा तुम्हाला.
हां,
होय होय, कमी
जे तू
हे बघ,
करा.
गोलम टाक.
तरी वाघटी म्हणतात त्यांना, आमच्याकडे याला बळा म्हणतात
आण गोलम. जाडा पाहिजे की बारीक पाहिजे?
जाणार नको.
जाडा नको. बारीक ना.
ना.
काय लय भुसा आहे की काय?
काय करतो
नाही नाही, भुसा नाही आहे.
होय, पिशवी दे इकडं.
ते पिशवी दे आता.
गोलिंब तसा आहे, भुसा नाही आहे त्याच्यात, बारीक आहे तो.
भुसा नको.
गो पण त्या वर घे.
तर हे बघा, सकाळी सकाळी आम्ही असे बाहेर बसलेलो आहोत.
सकाळी आता सकाळ खाली
सकाळ म्हणजे आता नऊ वाजता सकाळच आहे ती. होय, मुंबईत एवढ्या सकाळच होता. मुंबईला कोण सात आठ वाजता उठत नाही, म्हणजे सुट्टी असेल तर नऊ वाजता, नऊ दहा वाजताच उठतात, नाही तर आठ नंतर.
बरोबर चांगला. पाहिजे. बस किती टाकते?
हो,
देते शंभर रुपये.
आणि हे बघा, कोलिम कोलिम गोलम असं काही म्हणू
गो शंभर टाकते.
या शंभर नको.
शकता तुम्ही. हे बघा,
शंभरचा दिलाय गे.
घे तू काय माझं.
जास्त दिलाय माझे आमच्याकडे पैसा नाही बाई. खाती. शंभरचा किती तीन गलासा दिलंय. तीन डबे दिले आहेत मला.
तीन डब्बे दिले तो.
तू टाक त्याच्यावर.
मासा
काय तीन डबे
हम्म,
काय नाही मासा.
शंभरचं.
माशा येतात हो.
त्या बैलांचं पण तसेच.
हे बघा, तर त्यांनी शंभरचं शंभरचं ना हो देत आहे.
ते काय व्हिडिओ करताय?
होय, आमचा यूट्यूबर असतो, यूट्यूबला चॅनल आहे.
टाकतो मुंबईला. शंभरचं म्हणता तीन.
हा, मग आम्ही गावातल्या असं वेगवेगळ्या गोष्टी दाखवतो व्हिडिओवरती.
हा बरोबर.
हो हो, भरपूर लोक बघतात.
लोक बघतात.
हम्म.
हां, तर हे बघा, शंभरचे, अ, शंभरचा कोलिम हा घेतलेला आहे आपल्याकडे. आणि ही वाघटी, आम्ही यांना बळे म्हणतो पण वाघटी यांना बोलू शकता.
हो झालं पिशव्या पलाशीच्या आणि दूध येत बघ.
हे वाघटी किती रुपयाचे?
आमचे पण बाजूर हे
कपाट ना.
वाघटी किती रुपयाची
बाजूर काय शिजलेलं एवढा काय बाजूर.
ती भरून सांगते मी.
बळे?
एकशे
ते शंभर सांगत, शंभर देऊ.
हा. तर शंभर सव्वाशेला आहे, पण चांगलं आहे की तुम्हाला घरीच सगळं मिळू शकतं. तर गावाला असे आपल्या गावातलीच लोकं असतात विकणारी, तर चांगलं आहे.
माशा बघ किती आल्या.
हो.
हा, ते आज पाऊस नाही आणि आकूट आहे.
आता तू त्याचं दोन भाग कर. बाबू ठेले आणि हे बघ इथं आहे तुझी.
तुमच्या भाषेत करा दोन भाग.
तर मित्रांनो, असंच आपल्या गावाला आहे ना, अं, म्हणजे आपल्या गावातलेच फेरीवाले असतात, चांगलं आहे उलट त्यांचं.
काय कसा वाटा द्या आपला तो.
अं, तर सकाळी सकाळी आपल्याकडे सुकी मच्छीवाल्या आल्या आहेत, त्या गावखडीमधनं आलेल्या आहेत. सकाळी, अ, अ, एस टीने आल्या त्या अर्ध्यापर्यंत, नंतर मग त्या उतरून आपल्या इथं आलेल्या आहेत. तर आपल्या इथं म्हणजे आपल्या घराच्या इथे नाही, तर ते आजूबाजूच्या वाडींमध्ये गावांमध्ये जातात. तर चांगलं आहे, असंच गावातल्या लोकांनी काही ना काही केलं पाहिजे. आपल्या समुद्रातले की गावखडीचे, म्हणजे इकडचेच आपल्या समुद्रातले ना?
दोन भाग करायचे. हो. होय होय.
हा, तेच म्हटलं.
शेंगट्या पण भारी आणली.
हो.
चमचा चांगल्या आणतो.
शिंगट्या आलत्या तर केला असता व्हिडिओ.
हा.
शेंगट्या पण चांगल्या आणली.
नाही, परवा तर केलंय ना रे.
नाही, परवाच नाही केलेला.
ती नाही थांबलेली ना, आम्ही नाही
खाली नाही बोललो.
हा हा, बरोबर.
घेतलेला ना मग थांबले.
सुकसा घालाय हवा जरा ऊन पडले नाही सुकसा जात.
आणि इमानदारी आहे बिचारी.
का दोन म्हणजे आमची
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
शेंगट्या बिंगट्या ठेवून पण जातात बिचारे, मागे ठेवून गेली, पैसे दोन तीन महिन्यांनी दिला.
हम्म, हम्म. हा.
पण विचारणार कोण नाही.
ए बाई, ए
बरोबर.
ए, खाऊ नको, मारी तू जीव जाईल.
बाई, माझी म्हणजे काय अशी तशी काय ढोकलून काय.
तर अशी आपली गावची लोक विश्वासू असतात.
रांजी करायचा ना झाला
हम्म.
काढून ठेवतात ना भागाची आणि नंतर मग पुन्हा
चला येऊ.
हा.
हा, चला.
होतील अजून एक दोन फेऱ्या.
हो.
या. पूर्वी हे बोललं तुला बाबू सगळ्या त्या कोकणीत.
हो.